राज्यातील अनेक मोठमोठी नदीपात्र ही निमुळती होत चालली असून ही नदीपात्रे टिकून नदी संवर्धन व्हावे यासाठी पेण येथील निसर्गप्रेमी उदय मानकवळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत भोगावती नदीपात्रात धरणे आंदोलन सुरू केले आहे. या धरणे आंदोलनात मनोरमा मानकवळे, रविंद्र पाटील, मंगेश मानकवळे, बळीराम पाटील आदी निसर्गप्रेमी देखील सहभागी झाले आहेत. दरम्यान, राज्यातील नद्यांचे सीमांकन करून पूररेषा निश्चित करा, नदीपात्रातील अतिक्रमणे त्वरित हटवा, उगमस्थान ते संगम पुरदर्शक माहिती फलक लावा, गटाराचे पाणी, रासायनिक द्रव्य तसेच इतर मानवनिर्मित कचरा, प्लास्टिक नदीपात्रात बंदी आणा अशा प्रकारच्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन निसर्गप्रेमी उदय मानकवळे यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जलपुरुष राजेंद्र सिंहजी यांच्या मार्गदर्शनाखाली गेली चार वर्ष चला जाणूया नदीला उपक्रम सुरू आहे. अनेक संघटना, समाज प्रबोधन मंच, विविध सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचे सगळे जलप्रेमी, जंगलप्रेमी, वृक्षप्रेमी मिळून ही नदी वाचवण्यासाठी प्रबोधनाचं काम करीत आहेत वेगवेगळ्या प्रबोधनाच्या कार्यक्रमांत. पण आपण बघत आहोत तर नैसर्गिक जलस्रोत वाहून नेण्याचं काम नदी करत आहे. जल है तो कल आहे. ही नदी आहे म्हणून हेटवणा धरण आहे आणि नदीमध्ये अनेक प्रकारची जैवविविधता टिकीत टिकत असते. नद्या ह्या आपल्या विकासाच्या जननी आहेत. आपण ह्या भोगावती नदीवर आज आम्ही सर्व जलप्रेमी बसलेलो आहोत सर्वांच्या सहकार्याने. की एकच कारण आहे की आपली जी भोगावती नदी आहे ही जवळजवळ साठ टक्के मानवनिर्मित चुकीच्या कृतीमुळे बुजत चालली आहे. नदीला स्वतःची एक जागा ठरलेली असते, तिने तिची जागा ठरलेली आहे आणि शासनाने आखून दिलेली ब्ल्यू आणि रेड लाईन, ज्याला पूररेषा नियंत्रण असं म्हणतात. तर आम्हा सर्व लोकांचं म्हणणं आहे, पेणच्या लाखो जणांचं असं म्हणणं आहे की शासनाने निर्गमित केलेली जी नदीची ब्ल्यू आणि रेड लाईन आहे, जी पूररेषा नियंत्रण, त्याच्या आतमध्ये कोणी अतिक्रमण करू नये.